ऐके नामदेव
ऐके नामदेव
ऐसा
सांगे देव,
ऐसा
सांगे देव.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरे विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
जय.
गुरु लोक महाराज.
महाराज.
की जय.
मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी, आवाज कमी करा. मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी पाहता समाधी ज्ञानदेव, ऐसा लाभ सांगे देव ऐके नाम देव आवडी. दर्शने नाशी व्याधी पीडा, दर्शने नाशी व्याधी पीडा, ऐसा सवंगडा ज्ञानदेव, ऐसा लाभ सांगे देव ऐके नामदेव आवडी. एका जनार्दनी मापारी, एका जनार्दनी मापारी, नांदतसे अलंकापुरी, ऐसा लाभ सांगे देव ऐके नामदेव आवडी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची.
समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगननिहितपाणिं मन्ननं मन्ननानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. धन्य धन्य एकनाथा तुमचे पायी माझा माथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांची क्रिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार माता. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम स्तोत्र. मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी पाहता समाधी ज्ञानदेव, ऐसा लाभ सांगे देव ऐके नामदेव आवडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी माऊलींच्या चरणारविंदी सेवा समर्पित करण्यासाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त पैठण निवासी शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा मूळ अभंग आहे. या अभंगाद्वारा शांती ब्रह्म एकनाथ महाराज ज्ञानोबारायांच्या समाधी दर्शनाचा लाभ सांगतात. कैवल्य ज्ञान चक्रवर्ती, साधकाचे मायबाप, ज्ञानी यांचे शिरोमणी, योग्यांची माऊली, विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या 729व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत. माऊलींचा आजचा संजीवन समाधी सोहळा 729वा आहे. तेव्हा 729वा संजीवन सोहळा समर्पित करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. माऊलींचा उत्सव अष्टमीला सुरुवात होतो आणि अमावस्याला त्याचा काय होतो? समारोप होतो. बरं, यावर्षी 9 दिवस आले. किती? 9 दिवसाचा उत्सव आहे यावर्षी. त्यामुळे गडबड करणाऱ्या लोकांचा गेलीच म्हणा, गडबड करणारे लोक, त्यांचं तेवढं पुण्यच नाही तर राहायचं. तेव्हा पांडुरंगाचा उत्सव नवमीला सुरू होतो आणि पौर्णिमेला संपतो, आणि संतांचे उत्सव अष्टमीला सुरू होतात आणि अमावस्याला काय होतात? संपतात. आणि म्हणून अमावस्यापर्यंत ज्ञानोबारायांच्या वारीला पूर्णता नाही. नामा म्हणे चतुर्दशी अमावस्येच्या दिवशी जो राहील नेमेशी तो तरेल भूतळी. हो, नामदेवराय सांगतात, अमावस्यापर्यंत जो ज्ञानोबारायांची वारी करतो नियमाने तो तरेल भूतळी, त्याचा उद्धार होईल, हो, तो वैकुंठाला जाईल, हो, तो तरेल. आणि समाधी सोहळ्याच्या अगोदर गेलेले बुडतील. तरण्याच्या विरुद्ध काय बुड नाही. तेव्हा माऊलींचा उत्सव चालू आहे, समाधी सोहळा 729वा संजीवन समाधी सोहळा संपन्न होतोय. आणि आजच्या दिवशी माऊलींना समाधी घेऊन 700 29 वर्षे झाली. आणि म्हणून माऊलीचा संजीवन समाधी सोहळा साजरा आहे. मला वाटतं ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा नाही साजरा केला तर त्यांचं काहीच बिघडणार नाही, पण आपलं बिघडल्याशिवाय राहणार नाही, आपलं बिघडल्याशिवाय राहणार नाही महाराज. हा, आपलं बिघडू नये म्हणून माऊलींचा काय करायचा, संजीवन समाधी सोहळा साजरा करायचा आहे. एखाद्या गल्लीमध्ये एखादं जर घर पेटलं, पेटू नये कुणाचं, पण एखाद्या घराला जर आग लागली तर सगळी गल्ली विझवण्याकरता धावते. ते घर विझवण्याकरता धावतात का ती आग आपल्या घराकडे येऊ नये म्हणून धावतात? हा, त्याचं घर विजावा हा उद्देश नसतो, ती आग आपल्या घराकडे येऊ नये म्हणून पळतात. तस माऊलींचा संजीवन समाधी सोहळा नाही साजरा केला ज्ञानोबारायांचं काहीच बिघडत नाही, पण आपलं बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा घराघरामध्ये, गावागावामध्ये, महाराष्ट्रामध्ये साजरा केला पाहिजे. ज्ञानोबारायांचे आपल्यावर खूप काय आहेत, उपकार आहेत महाराज, खूप उपकार आहेत ज्ञानोबारायांचे आपल्यावर. जगदा उद्धारा लागी धरिले अवतार, मिरविला बडीवार सिद्धाईचा. ज्ञानोबारायांचे आपल्यावर, सगळ्या संतांचे आपल्यावर खूप उपकार आहेत, खूप उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागृती. संतांचे आपल्यावर उपकार आहेत, अनंत उपकार आहेत. आणि त्यांच्या अनंत उपकारातून हो आपण काहीही दिलं तरी आपल्याला उतराई होता येत नाही. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई,
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई.
ठेविता हा पायी जीव थोडा, ठेविता हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई.
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. त्यांच्या उतराई उपकारातून उतराई होण्यासाठी काय द्यावं? महाराज म्हणतात, ठेवीत हा पायी जीव थोडा. जीवाजवळ जीवा इतकी मूल्यवान वस्तू दुसरी कोणतीच नाही. पण तुकोबाराय सांगतात, संतांच्या चरणावर आपण आपला जीव जरी समर्पित केला तरी ज्ञानोबरायांचं ऋण, ज्ञानोबरायांचे उपकार आपल्याकडून फिटणार नाही, नाही फिटणार महाराज. केले उपकार सांगू काय, बापन करी ऐसी माय, धर्मे त्यांच्या हे देखील पाय, दिले अक्षय अभय दान.
माय.
हे खरं तर मनाचे उपकार मानलेले. तेव्हा संतांच्या ऋणातून आपल्याला उतराई होता येत नाही. पण उतराई होता येत नाही म्हणून उतराई होण्याचा प्रयत्न करू नये का? केला पाहिजे. तेव्हा कृतज्ञता म्हणून हो, संतांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आपण साजरा केला पाहिजे. तुकोबारायांची बीज आपण साजरी केली पाहिजे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा आपण साजरा केला पाहिजे. वैराग्य राजऋषी काका महाराज, चोखोबाराय, नामदेवराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान बाप्पा, आदिशक्ती मुक्ताबाई, या सगळ्या संतांचे सद्गुरू आपले शंकर बाबा, या मंडळींचा आपल्यावर काय आहे? उपकार आहे. यांच्या उपकारातून उतराई झालं पाहिजे. यांचे समाधी सोहळे साजरे केले पाहिजेत. आणि मृत्यू लोकामध्ये संतांचे समाधी सोहळे साजरे होतात. त्याच्यामध्ये आपण नाही समाधी सोहळा साजरा केला संतांचा, तर देव संतांचा समाधी सोहळा साजरा करतो बरं. देव त्यांचा समाधी सोहळा साजरा करतो. आणि मृत्यू लोकामध्येच नाही, तुका म्हणे गाजे वैकुंठे सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. वैकुंठामध्ये भगवान परमात्मा साजरा करतात. तेव्हा विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा साजरा करण्याकरता आपण एकत्र आलेलो आहोत. ब्रह्मविद्या प्रसारक मंडळ ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज गव्हाणे यांच्या आयोजनातून, नियोजनातून आणि स्वानंद सुखनिवासी पूजनीय महाराजावर श्रद्धा असलेली सगळी पुणेकर मंडळी, त्यांचा परिवार, या सर्वांच्या योगदानातून या अलंकावती पावनभूमीमध्ये धर्मशाळेमध्ये ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अन्नदान ज्ञानदानाच्या माध्यमातून उत्सव संपन्न होतोय. आणि संपन्न होत असलेल्या उत्सवामधील आजची ही बहुमानाची सेवा माणसं ऐकायला किती त्याहीपेक्षा आज ज्ञानोबारायांचा काय आहे, संजीवन समाधी सोहळा आहे. आपण भाग्यवान आहोत.